नमस्कार, स्वागत आहे तुमचं Nidhi's Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत सोलकढी. साहित्य बघूया. एक वाटी ओला नारळाचं किस, सहा चम्मच कोकम आगळ, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाणी, दोन हिरव्या मिरच्या आणि पाच लसूणच्या पाकळ्या. सर्वात आधी नारळचं दूध काढून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण जो किसलेला नारळ आहे त्याला मिक्सरच्या जारमध्ये घालूया. त्यामध्ये टाकूया लसूण आणि मिरची आणि तीन ग्लास पाणी. जर मिक्सरचे जार तुमच्याकडे छोटं असेल तर तुम्ही कमी पाण्याचा वापर करू शकता. पाणी घालून एकदम छान असं पेस्ट करून घ्यायचं आहे. ग्राइंड करून झालेलं आहे. आता आपण गाळणीच्या मदतीने नारळचं दूध गाळून घेऊया. मी ते गाळणीचा वापर केलेला आहे, तुम्ही कपड्याचा वापर सुद्धा करू शकता. व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि हा जो उरलेला चोथा आहे तो एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे सर्व दूध जो आहे तो गाळून घ्यायचा आहे.
आता आपण जो नारळचा चोथा वाटीमध्ये काढून घेतला होता त्याला मिक्सरच्या जारमध्ये घालूया आणि त्यामध्ये घालूया एक ग्लास पाणी आणि त्याला ग्राइंड करून घेऊया. नारळचं दूध काढण्यासाठी आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. इथे ग्राइंड करून गाळणीच्या मदतीने गाळून घेऊया आणि हा जो चोथा आहे त्याला वाटीमध्ये काढून घेऊया. हा जो चोथा आहे ह्याला तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात आणि ह्याचा वापर तुम्ही चटणी किंवा भाजीमध्ये करू शकता. नारळचं दूध काढून तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये घालूया सहा चम्मच कोकम आगळ आणि त्याला मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकतात खूप छान असं कलर आलेला आहे. कॅमेरा इफेक्टमुळे तुम्हाला एवढं नीट दिसत नसेल, पण खरंच खूप छान असं कलर आलेला आहे. आता त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि छान मिक्स करून घेऊया. सोलकढी जी आहे ती तयार झालेली आहे. जर तुम्हाला थंड सोलकढी हवी असेल तर तुम्ही ह्याला फ्रीजमध्ये ठेवू शकतात. ही रेसिपी खूप म्हणजे खूपच सोपी आहे आणि खूप चविष्ट आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.